मंगळवारी रात्री साडेआठच्या सुमारास स्नेहम इंटरनॅशनल या चिकटपट्टी तयार कर तयार करणाऱ्या कारखान्याला आग लागली होती आणि आज बुधवार सकाळ आहे, सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत. जवळपास बारा तासून अधिक काळ उलटला आहे, लेकिन अजूनही बघू शकता की आज आग जी आहे अजूनही धुमसतच आहे, आज सुरू आहे. स्नेहम इंटरनॅशनल हा जो कारखाना आहे तो बेळगाव जांबोटी रस्त्यावर आहे. बामणवाडी नावगे क्रॉसच्या ठिकाणी हा कारखाना आहे. रात्री ही आग लागली होती, शॉर्ट सर्किटनं आग लागली असावा अशी शक्यता सुरुवातीला व्यक्त करण्यात आली होती. त्यानंतर आग धुमसत गेली आणि संपूर्ण कारखान्याला आग लागून जवळपास कोट्यावधींचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. आपण बघू शकता की रात्रीपासूनच या ठिकाणी अग्निशामक दलाचे जे कर्मचारी आहेत ते दाखल झाले आहेत. त्यांनी मोठ्या शर्तीनं आग विझवण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. काल काल रात्री ज्यावेळी आग लागली त्याच्यानंतर बेळगाव शहराचे शासकीय अधिकारी इथे दाखल झाले होते, त्यांनी पाहणी केली होती. जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन स्वतः आले होते, पोलीस आयुक्त तिथे बराच वेळ ठाण मांडून होते आणि इतर वरिष्ठ अधिकारी ग्रामीण पोलिसांनी देखील या ठिकाणी धाव घेतली होती आणि ही आग नेमकी कशाप्रमाणे कशासाठी लागलेली आहे याची जी आहे ती माहिती घेतली होती. त्यानंतर आपण बघू शकतो की हे जो स्नेहम इंटरनॅशनल जो कारखाना आहे त्या ज्यावेळी आग लागली त्यावेळी या कारखान्यामध्ये जवळपास दीडशेहून अधिक कामगार काम करत होते. मात्र या कंपनीनं ज्या या स्नेहम इंटरनॅशनल या कंपनीनं दावा केला आहे की जवळपास सर्वच कामगार जे आहेत ते सुखरूप बाहेर आलेले आहेत. मात्र केवळ एक कामगार जो आहे तो आत अडकल्याची भीती त्यांनी व्यक्त केलेली आहे. आता आपण बघू शकतो की सध्या इथं बचाव कार्य सुरू आहे आणि सध्या एक जेसीबी आणण्यात आलेला आहे आणि जेसीबी आणून फॅक्टरी मध्ये आत जाण्याचा मार्ग करण्यात येत आहे आणि जे कोण आणखी आणखी कोण आत अडकलेत का काय, आणखी या कारखान्यामध्ये काय असू शकतंय याची जी आहे ती माहिती घेत आहेत. आपण इथं आहेत सध्या या कारखान्याच्या आतमध्ये आहोत आणि सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत, बारा तासून अधिक काल आहे. जी आग ही धुमसत आहे, जी आग धुमसत असल्यामुळे कारखान्यामध्ये जे काय आहे ते सगळंच जळून बेचिराग झालेलं आहे आणि या धूर मोठ्या प्रमाणात येत असल्यामुळे या परिसरात जे धुराची जी आहे एक प्रकारे वेगळीच वास इकडं येत आहे. आपल्यासोबत आहेत फायर ब्रिगेड अधिकारी आणि त्यांनी कशा पद्धतीने ही आग विझवली आपण माहिती घेणार आहोत आणि त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सर बताइए, ये आग कैसा लगा और क्या क्या?
कल रात हमको ना वन not eight से कॉल आया था कि ऐसा स्नेहम इंटरनेशनल फैक्ट्री में आग लगा है करके, तो तुरंत मैंने एक व्हीकल को भेज दिया. तो जैसे व्हीकल मेरा निकल गया तो back to back calls आने लगा, तो समझा कि सिवियरिटी ज़्यादा है, तो और एक व्हीकल था जो मेरे स्टेशन में, वो भी भेज दिया. इसके साथ में जैसे मैं इधर आ, आया ना, ये इंसिडेंट दे, देखने के बाद हासला बहुत बड़ा था, तो इसलिए मैंने खानापुर, बैलहंगल, हफ्तरगी, धारवाड़, हुबली, बागलकोट, ऐसे आठ व्हीकल्स को बुला लिए. उसके साथ साथ मेरे यहाँ जो लोकल वाटर टैंकर्स थे तो उसके हेल्प से कंटिन्यूसली वाटर पाते हुए फायर तो कम्प्लीटली एक्सटिंग्विश हो चुका है ऑलरेडी. अभी हम लोग साल्वेज जो है उसको निकाल के जो अंदर जो फायर है उसको बुझाने का प्रयत्न कर रहे हैं.
सर, कैजुअलिटी क्या क्या हुआ है, क्या क्या आप?
आ, अभी तक एक कैजुअलिटी वगैरह कुछ मिला नहीं है हमको, मगर सुनने में आया है कि शायद एक बंदा फंसा हुआ है करके. वही हम लोग अभी जो लिफ्ट हम लोग पीछे देख सकते हैं, तो वहाँ से ट्राई कर रहे हैं कि उसको वहाँ कट करके देखें, अगर वहाँ है तो उसको निकालने का प्रयास करेंगे, या नहीं तो नहीं हो सकता.
सर, आग लगने का कारण पता मालूम चल गया, किस तरह से, किस वजह से आग लगी है?
जैसे कि हम सुनाई पड़ा है कि एक जो कार्मिक था यहाँ पे, वो बोल रहा था कि लिफ्ट से आग लगाया करके बोल रहा था, मगर अभी तक ऐसा कुछ फाइनल नहीं हुआ है कि और ऐसा एग्जैक्टली रीज़न पता नहीं चला है. इसके होने के बाद बाद में थोड़ा इन्वेस्टिगेशन वगैरह करेंगे तो कुछ तो पता.
सर, नुकसान कितना हुआ है?
आ, वो आ, उनको ही पूछ रहे हैं, क्योंकि बड़ा बिल्डिंग फैक्ट्री तो बहुत बड़ा था, नुकसान शायद ज़्यादा ही हुआ होगा.
अ, सर, अभी ये जो आग कब तक ये बुझाई जा सकती है और लास्ट कब तक?
ऑलरेडी हंड्रेड परसेंट आग तो बुझ गए है. जैसे कि हम लोग साल्वेज करते हैं, ऑक्सीजन सप्लाई होता जाएगा, जैसे ऑक्सीजन सप्लाई होगा फिर से अंगार होगा, तो approximately another two to three hours complete हो सकता है.
Thank you sir.
Yeah.
तर हे होते अ, बेळगाव जिल्ह्याचे फायर ब्रिगेडचे अधिकारी. आगामी दोन ते तीन तासामध्ये ही जी संपूर्ण जी आग आहे ती आटोक्यात आणली जाईल असा दावा त्यांनी केलेला आहे.